खंडणी, जबरी चोरी, दुखापत असे गंभीर गुन्हे असल्यानं त्याला तडीपार केले होते. तरीही तो पुण्यात येऊन गुन्हे करत असे. त्यामुळे त्याच्यावर एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली. ते समजल्यावर तो फरार झाला होता. लोणी काळभोर पोलिसांनी या गुन्हेगाराला म्हातोबाची आळंदी जवळील डोंगरामध्ये असलेल्या गवळेश्वर मंदिरातून ताब्यात घेतलंय. शुभम धुमाळ असं या अट्टल गुन्हेगाराचं नाव आहे. त्याला अटक करून एका वर्षासाठी नाशिक येथे कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलंय. शुभम धुमाळ याच्याविरुद्ध लोणी काळभोर आणि परिसरातील विविध पोलीस ठाण्यात खंडणी, जबरी चोरी, दुखापत यांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याचे वाढती गुन्हेगारी स्वरूप लक्षात घेऊन लोणी काळभोर पोलिसांनी त्याच्या तडीपारीचा प्रस्ताव पाठवला होता. पोलीस उपायुक्त आर राजा यांनी त्याला जुलै दोन हजार चोवीसमध्ये पुणे जिल्ह्यातून तडीपार केलं होतं. तरीही तडीपाराचा भंग करून वारंवार लोणी काळभोर परिसरात येत होता. त्यामुळे त्याच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाईची गरज असल्यानं पोलिसांनी एमपीडीएचा प्रस्ताव पाठवला होता. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हा प्रस्ताव मंजूर केला. त्याविषयी माहिती मिळताच शुभम हा फरार होऊन लपून बसला होता. त्यानं मोबाईल आणि सर्व प्रकारची संपर्क साधने बंद केली होती. त्यामुळे त्याचा ठावठिकाणा लागत नव्हता. फरार कालावधीत त्याच्या हातून गंभीर गुन्हा घडल्याची शक्यता असल्यानं पोलिसांनी त्याच्या शोधासाठी स्वतंत्र पथक तयार केले. अहोरात्र मागोवा घेतल्यानंतर तो म्हातोबाची आळंदीजवळील डोंगरामध्ये असलेल्या गवळेश्वर मंदिरात लपून बसल्याची माहिती मिळाली. त्याची खात्री करून चोवीस जानेवारीच्या पहाटे पोलिसांनी तो बेसावध असताना मंदिरातून त्याला अटक केली आहे. त्यानंतर नाशिक कारागृहात रवानगी केली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.